नमस्कार मित्रांनो, Om इंजिनियर्स ऑटो body building ह्या चॅनलमध्ये तुम्ही आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा या चॅनलला आपण व्हिजिट केली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, त्यामुळे पुढे नवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पोहोचू शकतील. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. महिंद्रा जितो इलेक्ट्रिक गाडी आहे ही. आपल्याकडे पहिल्यांदाच आलेली इलेक्ट्रिक गाडी. याचा कंपनीने मायलेज वगैरे जास्त दिलेला आहे. कंपनीने पुढे फेशिया ब्ल्यू कलरचा केलेला आहे. इलेक्ट्रिकल गाडीची नंबर प्लेट ही ग्रीन म्हणजे हिरव्या याच्यात नंबर प्लेट असते. इलेक्ट्रिकल गाडी आहे तर महिंद्रा क्लेम खूप जास्त करते, तर मायलेज वगैरे जास्त आहे. तुम्ही चेक करू शकता गाडीच्या आतमध्ये ड्रायव्हरला आराम करायला जागा त्यांनी व्यवस्थित दिलेली आहे. चार्जिंग पॉइंट वगैरे दिलेला आहे. हा डिजिटल मीटर आहे. तर मायलेज तर याच्यामध्ये किती प बॅटरीचे पर्सेंटेज वगैरे दिलेलं असतं, मग त्याच्यावरून गाडी किती अजून तुमची चालू शकते. एक सत्याऐंशी किलोमीटरची रेंज त्यांनी दाखवलेली आहे. तर अशी बाकीची माहिती त्यामध्ये इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये असते. तर गाडीमध्ये डॅशबोर्ड चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. साऊंड सिस्टीम त्यांनी दिलेली आहे. हे रिव्हर्स, न्यूट्रल आणि ड्राईव्ह असे तीन रिव्हर्स आणि पुढचं ड्राईव्ह असे ड्राईव्ह त्यांनी इलेक्ट्रॉनिक दिलेले आहे स्विच. तर अशा चांगल्या प्रकारे ही गाडी आहे. तर याच्यावरती आपण मिल्क van ही बॉडी आपण बांधलेली आहे. कस्टमरच्या गरजेनुसार प्लेन पत्र्यामध्ये त्या बॉडी बांधलेली आहे. पुढे एअर कटर बंदिस्त असं करून दिलेलं आहे. हे ॲल्युमिनियमची चेकर प्लेट आपण त्यांना दरवाजाचं लॉक फाऊल होऊ नये म्हणून त्यासाठी स्पेशल प्रिकॉशन म्हणून लावून दिलेले आहे. मागे चांगला हेवी ड्युटी बंपर कम पायरी अशी बनवून दिलेली आहे. कंटेनर रबर बिडिंग व डबल लॉकिंगमध्ये दोन दरवाजे बनवून दिलेले आहेत. ही आपली नेहमीप्रमाणे ओम इंजिनियरची नेम प्लेट आणि आमचा नंबर. तर अशाच बॉडीसाठी तुम्ही नेहमी संपर्क साधू शकता. ह्या नंब नंबर जो येत आहे त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. नेहमी कॉल आम्ही घेऊ शकत नाही. तर आतमधून प्लेन पत्र्यामध्ये गॅल्वनाइज पावडर कोटेड शीट मारलेला आहे. रात्रीच्या कामासाठी लाईट बटन्स लावून दिलेले आहे. तर नेहमी फोन उचलू शकत नाही तर व्हॉट्सअप करत जा. तर आपण एक दुसरी महिंद्रा पिकअप दहा फुटी गाडीवरती एक संधार कंपनी आहे, त्यांच्यासाठी ही बॉडी बनवलेली आहे. ते व्हिडिओमध्ये आलेली आहे. तर पहा, ही कंटेनर बॉडी आपण त्यांना मागे खालपर्यंत दरवाजा अशी बॉडी बनवून दिलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या बॉडीज बनवत असतो. तर कृपया ओम इंजिनियरला संपर्क साधा. कस्टमरचा आपण रिव्ह्यू घेतला होता, पण अनफॉर्च्युनेटली त्यांचा व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झाला, त्यामुळे त्यांचं आपण सांगू शकत नाही. कस्टमरला काम खूप आवडलं होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.